तर नमस्कार योगेश भाऊ.
नमस्कार.
आपला एक चॅनल आहे, यूट्यूब चॅनल, म्हणजे आपण शेतकऱ्यांची यशोगाथा ह्या नावाने चालू केले. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आपण शेतकऱ्याची माहिती घेणार, त्यांनी पिकं कशी उत्पन्न केली, पिकवली कशी, का तर दुसऱ्या शेतकऱ्याला पण त्याचा फायदा झाला पाहिजे.
मार्गदर्शन.
हा, तर तुम्ही आता
फ्लावर
फ्लावर केली आहे, तर मग ह्याचं कसं?
फ्लावरचं पीक मी साधारण अनेक वर्ष घेत असतो. ही 15-22 जातीची व्हरायटी आहे फ्लावरची आणि ही मी 4 तारखेला लागवड केली होती मागच्या महिन्यामध्ये 4 तारखेला, म्हणजे 4 जुलैला ही लागवड झालेली आहे.
4ला.
तर आपण पाहू शकता, थोडंसं दाखवा प्लॉट. तर फ्लावरचं पीक घेत असताना मी सुरुवातीला बेड पाडले. बेडवर इथे हे आता हार्वेस्टिंगला 2-3 दिवसामध्ये हार्वेस्ट होईल आता.
आता हे तरी किती, म्हणजे किती दिवसांमध्ये फ्लावर काढायला येते?
असं फ्लावर 45 दिवसात 15-22 व्हरायटी काढायला येते.
काढायला येते. ह्याच्यात कोणकोणती व्हरायटी?
आता सध्या हे जे सगळे आहेत त्या 15-22 आहेत आणि इथं ही आणि तिथं दुसरा एक प्लॉट आहे खाली, ती धवल व्हरायटी.
ही वरची. धवल. म्हणजे फ्लावर मध्ये किती प्रकारचे असतात व्हरायटी?
सध्या तरी आता मी दोन जाती अनेक आहेत, 60-99 आहे, 15-22 आहे, धवल आहे, अशा अनेक व्हरायटी असतात. परंतु 15-22 अनेक वर्ष आम्ही करतो, अनुभव आहे, चांगलीच येते, त्याच्यामुळं 15-22 आणि धवल एक चांगली व्हरायटी.
बरं, आपण खालचा प्लॉट बघू, चला. तर योगेश भाऊ, ह्याला तरी किती गाडी लागली?
टोटल 3 लाख रोप आपल्याला लागली.
3 लाख.
हा बघा, हा हार्वेस्टिंगला आहे. उद्या जरी काढला तरी हार्वेस्ट होईल तो.
हा, म्हणजे जास्त करून आलेली आता काढायला.
हो.
आणि एक रो ही कितीला आहे काडी त्याची?
एक काडी 1 रुपयाला आहे रोप.
एक काडी म्हणजे तुम्ही टोटल खर्च 3 लाख रुपये केलाय का?
1 रुपयाला एक. सगळ्या रोपांसाठी ना?
हा.
हो, 3 लाख रुपयाची रोप आहे ती सगळी.
औषध पाणी त्याच्यात?
सुरुवातीला ड्रीप, आता सुरुवातीला आपण रोटर रोटर केल्यानंतर बेड पाडली. बेड पाडल्यानंतर नळी आथरली, ड्रीपच्या नळ्या. त्यानंतर ड्रीपच्या नळ्या टाकल्यानंतर लागवड केली फ्लावरची.
हा, बरोबर.
सुरुवातीला उन्हीसाठी क्लोरोसायपर सोडलं.
हा, हा.
उन्हीचा यावेळेस प्रादुर्भाव जास्त होता. आणि नंतर मग बिनी वेळाचा 13व्या दिवशी स्प्रे असेल.
आता ह्याच्यात ही कोणती व्हरायटी?
ही 15-22ची.
ही 15-22 का? आणि तिकडल्या प्लॉटची?
ती पण 15-22.
ती 15-22. आणि खाली?
तो खालचा प्लॉट आहे तो पण 15-22 आहे.
सगळा फक्त हा वरचा?
म्हणजे त्यातली 2 लाख काडी 15-22 आहे आणि 1 लाख काडी ही धवलची आहे. आणि इतर जी लावलेली आहे 50,000, त्यात 25,000 आता लावली धवल, सॉरी 6099 आणि 25,000 परत 15-22 लावली.
असं केलंय का? आणि आता औषध पाण्याचं चालू आहे का सोडणं?
हो, चालू आहे. आता पोटॅशियम सोनाईड आता सध्या एक आहे फ्लावर काढायलाच आहे ना.
हा, बरोबर.
आता याच्यासाठी आज अमोनियम, पोटॅशियम मॉलिब्डेम आणि बोरॉन कॅल्शियम मारलेले, स्प्रे घेतलाय. फोटो काढा.
तर नमस्कार, हा कोणता आहे योगेश भाऊ?
15-22 व्हरायटी आहे.
हा पण 15-22 आहे का?
हार्वेस्टिंग आहे.
हा पूर्ण.
हा, आहे का? आता जरी उद्या जरी हार्वेस्ट करायचा म्हटलं तरी होईल, पण आपण लगेच करत नाही, थोडं थांबवलंय.
हा. तर योगेश भाऊ, धन्यवाद, तुम्ही आमच्या चॅनलला मध्ये बोलायला टाइम दिला.
हो हो हो.
तर आता पुढच्या वेळेस पुढचा भाग आपण घेऊन येऊ. रोप लावण्यापासून ते काढणीपर्यंत हा विषय आपला असेल, त्या विषयाची माहिती तुमच्याकडून जाणून घेऊ. आपल्या एपिसोडचं नाव आहे शेतकऱ्यांची यशोगाथा.
हो.
तर धन्यवाद योगेश भाऊ.
धन्यवाद.